निशंक हो, निर्भय हो, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. उधळा गुलाल वाजवा रे नगाडे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे सदा सांगे आम्हास. माझ्या सर्व स्वामी भक्तांना स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप स्वामीमय शुभेच्छा. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा, चैत्र शुक्ल द्वादशी म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. आपल्या ब्रह्मांड नायकाचा प्रकट दिन आहे. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं सदैव सांगणाऱ्या आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. आपल्या सगळ्यांसाठी महाराजांचा प्रकट दिन अतिशय महत्त्वाचा आणि दिवाळी दसऱ्याशिवाय कमी नाही. आजच्या व्हिडिओमध्ये महाराजांचा प्रकट दिन कसा साजरा करायचा आणि त्याच संदर्भातील माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा. तर बघा, चैत्र शुक्ल द्वादशी हा दिवस महाराजांचा प्रकट दिन आहे. महाराजांनी कोणाच्याही पोटी जन्म घेतला नाहीये, ते प्रकट झालेले आहेत, म्हणून आपण महाराजांचा प्रकट दिन असं म्हटलं जातो. आता प्रकट दिन कसा साजरा करायचा, तर सगळ्यात आधी महाराजांना काय आवडतं, तर बघा, महाराजांना फक्त आणि फक्त आपली भक्ती आवडते. आपलं महाराजांना खूप काही देणं लागतं, आपल्याला खूप हौस असते महाराजांना छान वस्त्र घालावं, त्यांना हिना अत्तर लावावं, त्यांना गोडधोड खाऊ घालावं, थोडं सजावट करावे, हे सगळं आपल्यावर असतं. पण त्यांना काय हवं आहे, तर त्यांना फक्त हवे ती तुमची भक्ती, तुम्ही जे मनापासून सेवा करता ती हवी. महाराजांचा प्रकट दिन कसा साजरा करावा, अर्थात सकाळी लवकर उठून स्नानापन्न होऊन लवकर उठून आंघोळ करून तुमच्याकडे जर महाराजांची मूर्ती असेल तर महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. या दिवशी महाराजांची षडाक्षरी पूजा करायची असते. आता अभिषेक कसा करायचा ते पण सांगते. बघा, तुमच्याकडे छोटी मूर्ती आहे, मोठी मूर्ती आहे, कोणतीही मूर्ती असेल तरीही चालेल. बघा, त्या मूर्तीची जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही त्या दिवशी मूर्ती मूर्तीची स्थापना केली तरीही खूप अतिशय उत्तम. महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करताना सोळा वेळा पुरुष सूक्त म्हणायचं. एक वेळ म्हटलं तर चालेल का? बघा, मला सांगा, एवढा मोठा दिवस आहे आणि आपण सेवा करताना कंजूसपणा का करायची? तर बघा, महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक लवकरात लवकर म्हणजे साडेदहाच्या आधी केला तर अतिउत्तम आहे, तोपर्यंत तुम्ही करा. अभिषेक करताना सोळा वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे, एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि श्रीसूक्त म्हटलं फलश्रुती म्हणताना हात जोडायचे आहे, तेव्हा पाण्याचा अभिषेक करायचा नाहीये. त्याचबरोबर पवमान सूक्त जे नित्यसेवेच्या पुस्तकात आहे ते तुम्हाला एकदा म्हणायचे आणि रामरक्षा एक ते नऊ ओव्यांपर्यंत रामरक्षा म्हणायचे. फलश्रुती म्हणायची गरज नाहीये. आता अभिषेक तुम्ही पाण्याचा करा, पंचामृताचा करा किंवा तुमच्याकडे चंदन असेल त्याचा करा, मधाचा करा, साखरेचा करा, जे तुमच्याकडे अवेलेबल आहे, जे तुमच्याकडे आत म्हणजे त्यावेळी उपलब्ध आहे, त्यांनी तुम्ही महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचे. अभिषेक फक्त पाण्याने केला तरी चालेल का? हो, नक्कीच चालेल. पण षडाक्षरी पूजा आपल्याला किती भली मोठी हौस असते, म्हणून आपल्याला तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचे. अभिषेक महाराजांची सेवा कोणी करू शकतो. अर्थात एखाद्या स्त्रीला जर मासिक धर्म असेल तर तिने आपल्या मुलांकडून, नवऱ्यांकडनं, सासूबाईंकडून, घरातल्यांनी घरातल्यांकडून करून घेऊ शकतात. तर बघा, महाराज हे मासिक धर्म वगैरे असं काही पाळत नव्हते. त्यांना म्हणजे म्हणजे त्यांना हे विटाळ वगैरे पटत नव्हतं. पण कसं आहे, आपण सेवा करताना पूर्ण मनोभावे, पूर्ण मनाने, आपल्याला पूर्ण एका एक एकचित्ताने, एकाग्रतेने आपल्याला सेवा करायची असते. पण आपण ह्या कंडिशनमध्ये, या अवस्थेमध्ये आपलं मन शांत नसतं, मन स्थिर नसतं, आपल्याला वेदना होत असतात, त्याच्यामुळे आपण हे पाळत असतो. तर बघा, अभिषेक करून झाल्यावर मूर्ती जागेवर ठेवायची, मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. नेहमी मूर्ती स्वच्छ करत असताना कधी कधी महाराजांच्या कानामध्ये, डोळ्यामध्ये पाणी असतं, ती सगळं व्यवस्थित स्वच्छ करायची. स्वच्छ करून झाल्यानंतर महाराजांना हिना अत्तर अतिशय प्रिय होतं. मग महाराजांना हिना अत्तर संपूर्ण त्यांच्या मूर्तीवर लावा. हे करत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ किंवा जे तुम्हाला सोपं आहे, जे तुम्हाला आवडतं म्हणायला, ते तुम्ही महाराजांचे गाणे किंवा तारक मंत्र तुम्ही लावून या सगळ्या सेवा करू शकता. फक्त अभिषेक करताना ज्या काही गोष्टी सांगितल्या की ते तुम्ही तसं तुम्ही करायचं आहे. जर तुमच्या लक्षात नसेल राहत तर बघा मी तु तुम्ही हे लिहून घेऊ शकताय. तर बघा, हे सगळं झाल्यावर मूर्ती जागेवर ठेवायची, मूर्तीला हिना अत्तर लावायचं, महाराजांना केशरयुक्त अष्टगंध लावायचं, महाराजांना वस्त्र परिधान करायचे, फूल असेल तर ते अर्पण करावं. त्याच्यानंतर तुम्ही साखरेचं नैवेद्य ठेवावं. आता ही झाली मांडणी. ही सेवा तुम्ही दिवसभरात अगदी लवकरात लवकर अभिषेक करावी. सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. ज्यांच्या घरात फोटो आहे मग फोटोला अभिषेक चालतो का? नाही बघा, कारण फोटोला अभिषेक घातल्यामुळे त्या फोटोवर पाण्याचे डाग तसेच राहतात, त्याच्यामुळे फोटोला अभिषेक करू नका. तर मग अशा वेळी काय करायचं, मग फोटो फक्त स्वच्छ पाण्याने किंवा जर तुमच्याकडे गुलाबजल असेल तर त्यांनी तुम्ही महाराजांचा फोटो स्वच्छ साफ करून घ्यावा आणि त्यालासुद्धा त्या फोटोला सुद्धा तुम्ही अत्तर लावू शकता. नंतर महाराजांना अष्टगंध लावायचं, म्हणजे फोटोला सगळं करत असताना ज्या काही तुम्ही सेवा मी तुम्हाला सांगितलेत अभिषेक करण्यासाठी, तर ती सेवा सगळी महाराजांच्या फोटोसमोर बसून करायची आहे. तुम्ही सोळा वेळा श्रीसूक्त म्हणा, पु पुरुष सूक्त म्हणा, एक वेळा श्रीसूक्त म्हणा, म्हणजे तुम्ही म्हणताना तुम्ही संस्कृतमध्ये म्हणा, मराठीत म्हणा किंवा तुमची जी प्राकृत भाषा आहे त्याच्यामध्ये तुम्ही म्हणू शकता. त्या त्याच्यानंतर एक एकदा पवमान सूक्त आणि रामरक्षा एक ते नऊ ओव्यांपर्यंत तुम्हाला म्हणायचे आहे. तिथे महाराजांच्या समोर बसून तुम्हाला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. आता सेवा करून झाल्यावर जर तुमच्याकडे हार असेल किंवा कुठलेही फुले असेल तर तुम्ही महाराजांना अर्पण करता. अर्थात महाराजांना चाफ्याची फुलं अतिशय प्रिय आहेत, मग ते तुम्हाला भेटलं तर अतिशय उत्तम, किंवा पिवळ्या रंगाची फुलं महाराजांना आवडतात.
तर ते सुद्धा तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. जे तुमच्याकडे आहे ते तुम्ही महाराजांना अर्पण करू शकता. शेवटी काय भाव महत्त्वाचा आहे. आपण या दिवशी अर्पण करतो, जेव्हा महाराजांना अर्पण करतो ते अतिशय उत्तम आहे. म्हणजे त्यां आपल्या पूर्ण मनोभावाने किंवा आपल्या पूर्ण यथाशक्ती, म्हणजे आपल्या पूर्ण आपण म्हणतो ना की बाबा मी खूप मनापासून करतीये, तर त्या त्या म यथाशक्ती तुमच्या मनापासून तुम्हाला हे सगळं करायचं आहे. अभिषेकाच्या पाण्याचं काय करायचं तर बघा, फक्त पाणी जर तुम्ही साध्या पाण्याने अभिषेक करणार असेल तर पाणी थोडंसं काढून घ्या. तुमच्याकडे जर कोणी येणार असेल, आपण लोकांना बोलवतो प्रसादाला, त्यांना थोडं थोडं ते तीर्थ द्या. घरातल्याने ते सगळं तीर्थ घेऊ शकता की सगळ्यांनी ते तीर्थ घ्यायचे. आणि तुळ जर उरलंच तर ते तुम्ही तुळशीला सोडून बघा, तुळशीला हे पाणी अर्पण करायचं नाही आहे. ज्या हेच नाही, कोणत्याही अभिषेकचं पाणी तुळशीला अर्पण करायचं नसतं. तर हे पाणी तुम्ही तुळशीला सोडून दुसऱ्या झाडाला तुम्ही अर्पण करू शकता, कारण सेवा मोठी असते ना, मग जास्त तीर्थ घेत म्हणून घेतं म्हणून म्हणते. या पद्धतीने आपल्याला महाराजांच्या प्रकट दिनाला महाराजांची पूजा करायची असते. आता प्रकट दिन म्हटलं तर अन्नदान येतं. महाराजांना तेच तू माणूस म्हणून काय आहे, तुझे कर्म काय आहेत, कारण तुमचे कर्म, तुमचं मन तुमच्यापेक्षा आधी स्वामी जाणत असतात. म्हणून या दिवशी दानधर्म करणं प्रचंड महत्त्वाचं आहे. केंद्रात जाताना किंवा तुम्ही मंदिरात जात असाल तर केळी घेऊन जावा किंवा अगदी तुम्ही पेढे घेऊन जा, किंवा तुम्हाला यथाशक्ती तुम्ही दान करावं. केंद्रात, मठात, मंदिरात जाऊन महाराजांना दान करावं. म्हणजे इतकं मोठं नाही की आपण महाराजांना दान करू, पण महाराजांकडून आप महाराजांना आपल्याकडून फुल फुलाची पाकळी या पद्धतीने म्हणून म्हणते की केंद्रात जावा किंवा मंदिरात जावा, तुम्ही यथाशक्ती तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्ही त्या दिवशी दान करा. या दिवशी मात्र केंद्रात जायला विसरू नका, मठात जायला विसरू नका. जवळ मंदिर नसेल, केंद्र नसेल तर तुम्ही एखाद्या दत्त गुरुजांच्या, दत्त महाराजांच्या मंदिरात गेलात तरी चालेल, कारण हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. आजच्या दिवशी तरी आपण कृपया काय मागू नका, हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. बऱ्याच वेळा असं होतं ना, एवढे पारायण केले, केंद्रात जातो, आरत्या करते, हे करते, माझ्या मनासारखं होतच नाही. जेव्हा आपण केंद्रात जातो, मठात जातो, मंदिरात जातो, तुम्हाला काय हवं आहे याच्याशी महाराजांना काही देणं घेणं नाही, कारण आपल्यासाठी जे योग्य आहे, आपल्यासाठी जे चांगलं आहे ते मिळणार. योग्य वेळ आल्याशिवाय कोणालाच काही मिळत नाही. एखाद्याला खूप खूप काही देतात महाराज, साथ एखाद्याला साथ देत नाही, आपल्याला ते नकोय, आपल्याला महाराजांची साथ हवे. म्हणून तुमच्यासाठी आज मला काही वाटतंय की मला हे हवंय, पण येणाऱ्या दहा वर्षातून त्याच्यातून जर तुम्हाला त्रास असेल तर ती गोष्ट महाराज का देतील? महाराज मुळीच देणार नाहीत. म्हणून जे काही करता माझ्यासाठी ते चांगलंच करणार आहेत, हे सद्भावना असावी. आणि ज्या दिवशी म्हणजे प्रकट दिनाच्या दिवशी अर्थात नारळ खडीसाखर जर तुम्ही केंद्रात घेऊन गेलात आणि महाराजांना विनंती करायची आहे की तुम्ही म्हणजे महाराज तुम्ही जे आत्तापर्यंत दिलात माझ्यासाठी त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद, कारण ते माझ्यासाठी चांगलं होतं, त्यातून माझं चांगलंच झालेलं आहे. आता मोठा प्रश्न की बाबा एकवीस दिवसांचा पारायण म्हणजे अकरा दिवसांचा पारायण याची समाप्ती कशी करायची? तर बघा या समाप्ती म्हणजे खूप काही गोडधोड सार संगीत करायचं असं नाही. या दिवशी नैवेद्य दाखवायचा किंवा सेवा काय करायची याबद्दल मी नंतर सांगेन. आता फक्त सांगायचं आहे की एकवीस दिवसांचं पारायण अगदी एकतीस तारखेला किंवा एक दोन तारखेला गेलं तरी चालेल, पण लवकरात लवकर करायचा प्रयत्न करा. अगदी जरी लेट झाला, मासिक धर्म काही अडचणी असतात, दोन तीन दिवस लेट झालं तरी हरकत नाही. आपण काय करायचं, याला कुठलंही उद्यापन नाही, फक्त एकवीस पारायण झाले, जो काही माझा म्हणजे जो काही कोण नैवेद्य करणार आहे तो महाराजांना दाखवा. तर हा प्रकट दिन अतिशय आपल्याला छान पद्धतीने एकदम आनंदात साजरी करायचे आहे. अर्थात मूर्ती असेल तर नवीन वस्त्र घ्या महाराजांना, किंवा तुमच्याकडे ते असेल तर तुम्ही ते घालू शकता. बघा आपण एवढं खर्च करत असतो, बाहेर फिरतो इकडे तिकडे बाहेर खूप म्हणजे आपण स्वतःसाठी खूप खर्च करत असतो, तर महाराजांसाठी आपल्याला थोडंफार खर्च करायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, काहीच अडचण नाही आहे. तर बघा तुम्हाला हे सगळं म्हणजे कसं सेवा करायची आहे, काय करायचं आहे, तर ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तर बघा आवर्जून छानपैकी महाराजांना वस्त्र घ्या आणि छानपैकी प्रकट दिन साजरा करा. तर बघा झालेल्या झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.